हो, नमस्कार. चालू आहे. ए.
रस्त्यावर शूटिंग चालू होती तर बाबूराव मामाचे फॅन भेटले.
हा.
बघा, रस्त्यावर गाड्या
फोटो घे यार यार यार.
ते भेटलेले, आता त्यांचं फोटोशूट चालू आहे मस्त.
या. हा.
आम्ही प्रेक्षक म्हणजे आमच्यासाठी ते मायबाप असतात, त्याच्यामुळे आम्ही कधीच नाही म्हणत नाही. शूटिंगसाठी आम्ही पाच मिनिटं लेट करतो.
हा. ए संध्या घेता मोबाईल मध्ये.
घ्या टपाटप घ्या काढून कोणाला काढायचे. चला ग्रुपला काढायचे, कोणा कोणा सेपरेट काढायचे?
हा, ग्रुप ना ग्रुप ना. ए आप्पा चला.
तुम जास्तीचा ग्रुप आहे जास्तीचा.
नाही ना, आमचा ग्रुपच ग्रुपच आहे आमचा.
हा.
घ्या फोटो घ्या, चला
फोटो घे, फोटो फोटो घ्यायचा का?
चला दादा, असंच सपोर्ट करा आणि असंच आम्हाला प्रतिसाद द्या,
दोन तीन तीन वर्षापासून आहे मी. शंभर टक्के. पहिलं बकुळीच्या यायला होतो. हो, मॅडमकडं.
मेन्शन करा.
हो.
हा
मी नाही, मॅडम मुंबईची.
आला का व्हिडिओ? येतो का?
हा, सुनीता कांबळे म्हणून.
येईल ना पण या सारे या सारे या डबल कसं
ना.
सगळे घ्या, चला.
सगळे घ्या.
हे बघा मंडळी, गावगाड्याची शूटिंग चालू होती तर रस्त्यावर शूटिंग असल्यामुळे भरपूर मायबाप प्रेक्षक आपले आपल्याला भेटलेले.
हो. हो.
तरुण मित्रमंडळांचा पण मला खूप पाठिंबा भेटतोय आणि छान वाटतं मित्रांनो सगळ्यांचा असा पाठिंबा भेटल्यावर.
त्या आईचे माझ्या तुझे
काढा ना फोटो, काढा, काय हरकत नाही.
कारण
काढू त्यांना काढायचं. तिकडे बाबूराव मामा शूटिंग हे चालू आहे, फोटो वगैरे काढायचं काम चालू आहे. काढा काढा.
हे आता चालू आहे, व्हिडिओ चालू आहे आमचा, पण आता हे हे मध्ये ते ते आला ना.
आम्ही ना एक म्हाताऱ्याचा म्हाताऱ्याला त्यांचे आई वडील सोडून देतात रस्त्यावर, बा बाप पोरण ते सोडून देतात रस्त्यावर, असा आम्ही व्हिडिओ काढत होतो.
हा,
तर भरपूर पब्लिक अशी रस्त्यावरती.
मग आता हे दिला आम्हाला खोळंबा करून अर्धा तास.
आता प्रेक्षकांना आम्ही कधी नाही म्हणत नाही, दोन एक व्हिडिओ कमी झाला चालत, पण कधीच नाही म्हणत नाही.
हो, चलो सर, चला.
चला बघा, भयानक गर्दी होती,
हे म्हाताऱ्याची ओळख हे विठ्ठल कांगणे मुखेडचे, येवला तालुक्यात मुखेड आहे ना, विठ्ठल कांगणे कलाकार.
आता रक्षाबंधनाचा एक व्हिडिओ आहे ना,
सर्वजण ब्लॉग मध्ये मॅनेज केलेले सगळ्यांना, सगळेजण मस्त आनंद घेत आहे.
टाकेल तो, चालू आहे तो. चला, हो चला.
हे बघा आजी, आजीबाई पण फोटोचा आनंद घेत आहे मस्त.
फक्त उभं थांबले बघा, तुम्हाला बघून थांबले.
मामा हे बघा, एक व्हिडिओ कमी झाला तरी चालेल, पण हे जे मायबाप प्रेक्षक जे आहे ना, हे नाराज नाही झाले पाहिजे. आणि हे बघा हे म्हातारे, हे आमचे कांगणे काका.
कांगणे काका मुखेडचे म्हातारे आणि हे नवतरण मातूर सारखं रडायला दोघांचा फोटो घ्यायचा.
हे
हा, घ्या, घ्या.
बघू शकता हा रस्ता आहे आणि हे रस्त्यावरच सगळा
योगा पोरं बघत राहत त्यांचं टेट, पोरं त्यांचं कायम बघत राहत.
चालू आहे. हा हा हा.